मी कुंडीमध्ये हळद लावलेली होती, आता तिची पानं पूर्णपणे वाळून गेलेले, आता आपल्याला ती काढून घ्यायची. ही बघा हळद दिसायला लागली, थोडी माती काढून घेऊया. हळद तर आपली काढून झालेली आहे. आता आपण ती स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे माती आणि मुळ्या काढून घेणार आहोत. हळद आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तुम्ही येथे बघू शकता. जवळपास सातशे पन्नास ग्रॅम ही हळद आहे, परंतु आपण पाव किलोच हळद वापरणार आहोत. कशी पिवळी दिसते ते बघा. नमस्कार, Sadhana Zoman's recipes मराठीमध्ये तुमच्या अगदी मनपूर्वक स्वागत आहे. हळद म्हटलं की स्वयंपाकघर किंवा लग्न मंडपामध्ये हळदीचा कार्यक्रम असतो इतपत आठवते. फार तर हळदीचं लोणचं, परंतु हळदीची भाजी देखील बनवली जाते. तेही राजस्थानमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात हळदीची भाजी बनवली जाते. ह-, ओली हळद ही थंडीच्या दिवसात मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळते आणि हळदीचे फायदे तर तुम्हाला माहीतच आहे, जसं की हृदयरोगावर, कर्करोगावर, तसेच मधुमेहावर देखील ती खूप उपयोगी आहे. अशी ही बहुगुणी हळद तर आज आपण बनवतोय ओल्या हळदीची भाजी. हळदीची वरची साल काढून घेणार आहोत. पिलरच्या साहाय्याने हळदीची साल काढून घेणार आहोत. हळदीचा उपयोग सूज कमी करण्यासाठी देखील केला जातो, तसेच हळदीचा चहा देखील बनवला जातो. तुम्ही ग्लोव्ज देखील वापरू शकता, कारण हात पिवळे होतात.
आपण येथे दोनशे पन्नास ग्रॅम ओली हळद घेणार आहोत. तिची साल काढून झालेली आहे. हात असे पिवळे होतात, त्यामुळे शक्यतो ग्लोव्ज वापरा. आता आपल्याला ही हळद किसून घ्यायची आहे. येथे हळद किसून घेत आहे, तुम्ही ती बारीक चिरून देखील घेऊ शकता. आपली हळद किसून झालेली आहे. ओल्या हळदीची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये साजूक तूप टाकून घ्यायचे. साजूक तूप येथे मी मोठे पाच चमचे घेतलेलं आहे. साजूक तूप तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला टाकायचा आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलाय. आता यामध्ये आपल्याला खडे मसाले टाकायचे. दोन हिरवी वेलची, तीन लवंगा, दालचिनी, चार काळी मिरी आणि तेजपत्ता. सोबतच आपल्याला काजू देखील टाकून घ्यायचे, म्हणजे काजू चांगले फ्राय होतात. वीस काजू घेतले मी येथे. तसेच आपल्याला सात लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आले दोघांना एकत्रितरित्या क्रश करून घेतले, ते टाकायचे आणि एक तीन मिनिटे चांगलं परतवून घ्यायचे लसणाची रॉ स्मेल जाण्यासाठी. सर्व व्यवस्थित परतवून घेतले. तुम्ही येथे बघू शकता काजू देखील चांगले तळले गेले, काजूचा देखील कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला सर्व मसाले लो फ्लेमवरती टाकायचे. हिंग, पाव चमच हळद पावडर, एक चमच धने पावडर, एक चमच जिरे पावडर, एक मोठा चमच लाल मिरची पावडर, एक छोटा चमच गरम मसाला. सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तसेच येथे आपल्याला एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचे. सर्व व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता लो फ्लेमवरतीच आपल्याला चार मोठे चमचे दही टाकून घ्यायचे. त्या अगोदर मी फेटून घेतलं आहे आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला ते व्यवस्थित मिक्स करायचे, नाहीतर दही फाटू शकतं. दही व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायची फ्रेश मटार. अर्धी वाटी फ्रेश मटार घेतलेली आहे, ती चांगली मिक्स करायची.
झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे आपल्याला मटार शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवूया. चार मिनिटे झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता कलर काय सुरेख आलेला आहे, टेक्स्चर देखील बघू शकता. आता यामध्ये आपल्याला किसलेली ओली हळद टाकून घ्यायची आहे. तसेच आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. ही भाजी आपल्याला वाफेवरच शिजवायची आहे. आता आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवर हळद व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवूया. तर आपली गरम गरम ओल्या हळदीची भाजी तयार आहे. एक बारा मिनिटे आपण या भाजीला शिजवून घेतलेले आहे. यामध्ये पाण्याचा एकही थेंब वापरलेला नाही. चला तर मग बघूया. तुम्ही बघू शकता इथे भाजीचा कलर, टेक्स्चर. मधनं मधनं मी अशी मिक्स करत राहिली, नाहीतर भाजी बेसला लागते. शक्यतो जाड बुडाची कढईच घ्या. वाव, खूपच छान दिसते ही भाजी, तशीच चवीला देखील भन्नाट आहे. नक्की बनवून बघा व कमेंट करून मला कळवा. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर फ्रेंड्स, आपली गरम गरम ओल्या हळदीची भाजी तर तयार आहे. तसेच तुम्हाला तिचे हेल्थ बेनिफिट्स देखील माहीत आहे. जर तुम्हाला माझी ही भाजी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, तसेच शेअर, कमेंट आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.